Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. तर बघा मग आज आहे आपला ऑनलाईन फ्री ब्लाऊज शिवण क्लासचा म्हणजे ब्लाऊज क्लासचा खरं तर तिसरा दिवस आहे आणि आपले दोन दिवस होऊन गेलेले आहे आणि तुमच्या आग्रह खातर खरं तर आपण हा क्लास पुन्हा चालू केलेला आहे, तो सुद्धा मोफत तुमच्यासाठी. सो बघा मग दोन दिवस झालेले आहे, तुम्ही सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे, खूप छान छान कमेंट्स आहे आणि खरं तर ना खूप जण क्लास अटेंड करताय. तर हे ऐकून मला खरंच खूप पर्सनली छान वाटतंय. तर नक्कीच तुम्ही अटेंड करा, पुढचा आपला क्लास हा पूर्ण करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल, तुमच्या छोट्या मोठ्या गोष्टी क्लिअर होतील. आणि ज्यांना नवीन शिकताय काहीच येत नाही तर तुम्ही घर बसल्या नक्कीच फ्रीमध्ये आपले हे क्लासेसचे व्हिडिओ बघून ब्लाऊज नक्कीच छान परफेक्ट शिकू शकता, ते सुद्धा सगळ्या प्रकारचे. तर बघा मग पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी आपण बघितलेलं आहे की आपण काय काय शिकणार आहोत, ब्लाऊजचे किती प्रकार आहे, कुठले कुठले शिकणार आहोत, काय वगैरे सगळं इन शॉर्टमध्ये थोडंसं बघितलेलं आहे. आता डिटेलमध्ये आपण एक एक पुढे बघणारच आहोत. त्याचबरोबर महत्त्वाचं असतं की शिवण क्लाससाठी आपल्याला कुठल्या गोष्टी लागतात, कातर असो वही असो, कुठल्या पॅटर्नची यूज केली गेली पाहिजे, धागा वगैरे, हे सगळं सविस्तर आपण याआधी बघितलेलं आहे. जर तुम्ही कोणी आधीचे क्लासेसचे व्हिडिओ अटेंड केलेले नसतील तर त्या आधीचे व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुमच्या छोट्या मोठ्या गोष्टी नक्कीच क्लिअर होतील. ठीक आहे. आणि आज म्हटल्याप्रमाणे आहे आपला क्लासचा तिसरा दिवस आणि खरं तर मला असं वाटतंय की हे दोन दिवसात म्हणजे पहिला दिवस झाला कुठले ब्लाऊज कुठले पॅटर्न शिकणार आहात ते, आणि त्याच्यानंतरचं कुठल्या वस्तू किंवा कुठल्या गोष्टी आणून ठेवायच्या तुम्ही क्लासेससाठी, कुठल्या कुठल्या पार्ट्स लागतात आपल्याला फायनली तुम्ही असं म्हटलं तरी चालेल, तर ते सांगितलेलं आहे. तर त्यानंतर आता महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे मशीन. तुमच्याकडे मशीन असणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्याकडे मशीन नसेल तर मग तुम्हाला क्लास करण्यात प्रॉब्लेम येईल, पाहिजे तशी तुम्ही प्रॅक्टिस करू शकत नाही किंवा आपण ज्या ज्या दिवशी जे जे शिकणार आहोत तेही तुम्हाला समजणार नाही. त्यासाठी मशीन असणं खूप गरजेचं आहे, त्याचबरोबर मशीन चालवता येणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. सो बघा बऱ्याचदा आता काय होतं की आपल्याला असं वाटतं की नाही आपण क्लास अटेंड करू, नंतर मशीन घेऊ, शिवता आलं की मशीन घेऊ. सो तसं होत नाही. जोपर्यंत आपल्याकडे स्वतःकडे मशीन नसेल तोपर्यंत आपण व्यवस्थित शिकूच शकत नाही. मी पर्सनल माझ्या अनुभवावरून सांगते. सो त्यामुळे जर तुम्हाला कोणाला मशीन घ्यायची असेल तर मी या आधीच्या पण क्लासेसमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की कुठली मशीन घ्यायची. तर बघा आपल्या सायली लाईफस्टाईलचे काही चॅनल आहेत त्यावर मी कुठल्या मशीन घ्यायच्या, माझ्याकडे कुठल्या आहे, कुठल्या पॅटर्नच्या घेतल्या पाहिजे. नवीन क्लास करत असेल तर तुम्हाला मशीनबद्दल काहीच माहिती नसते, तर कशी मशीन घ्यावी या वर एक व्हिडिओ बनवलेला आहे. सो त्या चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला जर कोणाला मशीन घ्यायची असेल तर कुठली घ्यावी, कारण त्यामध्ये full shuttle, half shuttle, electric machine, आपली साधी मशीन, मोटरची मशीन, पायाने चालवायची मशीन, अशा बऱ्याच प्रकार असतात. सो त्यातले आता तुम्ही नवीन शिकतायत तर कुठली मशीन युजफुल असू शकते, म्हणजे आत्तापासून ते शेवटपर्यंत तुम्ही ती वापरू शकता. तर ह्या पद्धतीने परत तुमच्या बजेटनुसार सुद्धा तो व्हिडिओ सविस्तर बनवलेला आहे. सो मशीन पाहिजे, मशीन चालवता आलं पाहिजे. तर बघा, लगेचच आपण नवीन शिकत असेल तर मोटर लावत नसतो, तर आपण पायाने मशीन चालवत असतो. सो पायाने मशीन कशी चालवायची ती सुद्धा अतिशय व्यवस्थित हे आज मी तुम्हाला शिकवणार आहे. त्याचबरोबर मशीनमध्ये बॉबिन, बॉबिन केस, धागा कसा ओवायचा, शिलाई कशी मारायची, खाली बॉबिन केस कशी बसवायची, बॉबिन कसा भरायचा, हे सगळं सविस्तर मी तुम्हाला आज सांगणार आहे. म्हणजे संपूर्ण मशीनची माहिती, मशीन कशी चालवायची, धागा कसा ओवायचा, बॉबिन, बॉबिन केस म्हणजे काय, ते कसं भरायचं, ते कसं लावायचं आणि टीप कशी मारायची, हे सगळं आज सविस्तर बघणार आहोत. त्याचबरोबर पायाने मशीन कशी चालवली गेली पाहिजे, पाय कसेच गेले पाहिजे, हाताचं काय मुवमेंट आहे, तर हे अतिशय सविस्तर सांगणार आहे. म्हणजे ना तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की मी व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करते, तुम्हाला असं वाटेल की तुम्हाला मी तुम्हाला समोर एक्सप्लेन करते. इतक्या साध्या सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त तुम्ही थोडं लक्ष देऊन बघायचं आहे, तसं करून बघायचं आहे. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाची नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला इथे सुरुवात करूयात. आणि आपला आजचा हा क्लासचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून आजचा जर व्हिडिओ बघितला तुम्हाला शंभर टक्के मशीन चालवता येईल आणि पुन्हा पुढे क्लासेसमध्ये काहीच प्रॉब्लेम यायला नको. खरं तर खास यासाठी आज मी तुम्हाला मशीन चालवायला शिकवणार आहे. ठीक आहे. सो चला मग आपण स्टार्ट करूयात.
तर हे बघा, ही ह्या प्रकारची दोरी असते. तर हे जे हुक टाईप असतं ते आपल्याला यात अटकवायचं असतं, पण हे अटकवण्याच्या आधी आपल्याला ते मशीनला लावायचं असतं आणि मग त्यामध्ये आपण ते पॅक करणार आहोत. ठीक आहे. तर हे बघा, सगळ्यात आधी आपण ही दोरी ह्यामध्ये टाकणार आहोत. ते बघा, एक साईडचं ओपन आहे ना ते इकडच्या साईडने आणि दुसऱ्या साईडचं इकडच्या साईडने. ठीक आहे. तर हे खाली गेल्यानंतर हे बघा, ही जी रिंग आहे तिथे आपल्याला ती दोरी टाकायची असते. तर ती आपल्या ह्या चाकाला लावण्याच्या आधी आपण ही आधीच ती हुकमध्ये पॅक करून घेणार आहोत, म्हणजे ती व्यवस्थित लागली जाते आणि आपल्याला लावायला सोपी जाते. हे बघा, ठीक आहे. तर हे ते लावल्यानंतर हे थोडं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे हे पॅक होईल. तर सगळ्यात आधी ही दोरी आपल्याला पाठीमागच्या साईडने लावायला सुरुवात करायची असते. तर हे बघा, ह्या पद्धतीने ती, तर हे बघा बरोबर हे चाकाचं हे जे आहे ना, ज्यामध्ये आपली ही दोरी फिक्स होते त्यातच हे पाठीमागच्या साईडने आधी अलगद अलगद टाकत यायचं आहे. आणि ते टाकताना हे बघा, हे चाक असं फिरवत फिरवत अलगद अलगद आधी खालच्या साईडने, म्हणजे पाठीमागनं सुरुवात केल्यानंतर हे बघा, आणि ती टाईटच बसली पाहिजे. हे बघा, ते बरोबर ही दोरी फिरली जाते. हे बघा, असं बॅक साईडला चाक फिरवल्यानंतर हे बघा, ही बरोबर आता आपली बसली गेलेली आहे. हे बघा, मशीन व्यवस्थित चालते म्हणजे बसली गेलेली आहे. ठीक आहे.
तर हे बघा, आता ही एकदम व्यवस्थित आपली दोरी लावली गेलेली आहे आणि ती टाईटच लागली पाहिजे. जर का लूज असेल तर आपली शिलाई व्यवस्थित येत नाही. ठीक आहे, हा पॉईंट लक्षात राहू द्यायचा. आणि हे बघा, हे चाक आहे ना, हे आपल्याकडे फिरवायचं आहे आपल्याला. आणि सगळ्यात आधी तुम्ही तुम्हाला रिकामी मशीन कशी चालवायची ते सांगते, दोरा वगैरे काहीच न होता. हे बघा, ह्या साईडने फिरवल्यानंतर जे खालचं आपलं फूट असतं ना ते ऑटोमॅटिक, हे बघा ज्या दिशेने फिरतंय ना त्याच दिशेने फिरवत आपल्याला मशीन चालवायची आहे. हे बघा, हे मशीन चालू झालेलं आहे, तर अलगद इझिली ते चालतं. हे बघा, पुन्हा सांगते, ज्यावेळेस तुम्ही हे तुमच्याकडे फिरवाल त्यावेळेस खालच्या फूटची डायरेक्शन जी होत असेल ना त्यालाच तुम्ही तुमचा पाय मॅच करून ती मशीन चालवायला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही नवीन असाल तर बऱ्याचदा तुमच्याकडून ती मशीन उलटी सुद्धा फिरली जाते, तर याला थोडीशी प्रॅक्टिसची गरज आहे. आणि खूपच नवीन शिकताय, मशीनच चालवता येत नाही, तर लगेच दोरा वगैरे न टाकता एक दोन दिवस फक्त रिकामी मशीन चालवण्याचा प्रॅक्टिस करायची आहे. ज्यावेळेस तुम्हाला व्यवस्थित तुमची मशीन सरळच फिरेल, ती उलटी फिरणार नाही, हे सगळं तुमच्या व्यवस्थित होईल, त्याच वेळेस तुम्ही दोरा आणि खालची बॉबिन भरूनच टीप मारायला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, आधी ही प्रॅक्टिस करायची. आता मी तुम्हाला बॉबिन कशी भरायची ते सांगते. तर हे बघा, ही बॉबिन आहे. तर हे माझं फुल शटलचं मशीन आहे, त्यामुळे त्यावर अशी पद्धतीची बॉबिन आहे. जर का तुमचा हाफ शटलचा असेल तर तुमच्या लक्षात येईल ती थोडीशी मोठी असेल. ठीक आहे, ही बॉबिन केस पण फुल शटरनुसारच आहे. जर का तुमची हाफ शटरची मशीन असेल तर त्यानुसार ती थोडीशी अशी मोठी असते आणि इथून पण थोडासा बाहेर पार्ट निघालेला असतो. ठीक आहे, तर जी असेल ती तुम्ही तुमच्या मशीनला यूज करायची आहे. त्याआधी आपण बॉबिन भरून घेऊयात. तर हे बघा, मी दोरा घेतलेला आहे, तर तो आपल्याला ह्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर हे बघा, ह्या बॉबिनला बरोबर हा दोरा ह्या पद्धतीने टाकून एक दोन असे राऊंड मारून घ्यायचे आहे, म्हणजे तो पॅक होईल. त्यानंतर हे छोटं स्क्रू ड्रायव्हर आहे, तर हे मशीन सोबत मिळतच, आणि नसेल तर तुम्ही तुमचं काही पण शार्प अशी एखादी गोष्ट यूज करू शकतात की ती आपल्याला ह्या बॉबिनमध्ये ह्या प्रकारे टाकायची आहे. हे बघा, आणि डायरेक्शन दोऱ्याची ह्या पद्धतीने आहे. आणि मग आपल्याला ती इथे चाकाला लावायची आहे, पण चाकाला लावण्याच्या आधी आपल्याला मशीन सुद्धा चालू करायचं आहे. हे बघा, जसं मी आता सांगितलं त्याच पद्धतीने चाक फिरवून मशीन चालू करायचं आहे. आणि मग त्यानंतर हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला बॉबिन भरून घ्यायची आहे. तर जो दोरा आहे तो एकदम ह्याच पद्धतीने ताट खेचून असा ओढून धरायचा आहे, म्हणजे ती बॉबिन आपली पॅक बसली गेली पाहिजे. जर लूज बसली तरी सुद्धा आपली शिलाई व्यवस्थित येत नाही, त्यामुळे याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. ज्या पद्धतीने मी पकडून केलेला आहे सेम त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा हे बघा टाईट एकदम सारखं दिसतंय, कुठेही काही लूज दोरा झालेला दिसत नाहीये. ठीक आहे, सेम याच पद्धतीने आता ही बॉबिन भरून झाली आहे. तुम्ही नवीन असाल तर बॉबिन भरायची सुद्धा तुम्हाला प्रॅक्टिस करावा लागणार आहे, कारण बऱ्याचदा हा दोरा लूज होतो आणि जर हा दोरा लूज झाला तर मग आपली शिलाईच व्यवस्थित येत नाही आणि मग तुमचा कॉन्फिडन्स लूज होण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा रिकामी मशीन चालवायची प्रॅक्टिस करायची, त्यानंतर बॉबिन भरण्याची आणि त्यानंतर तुम्हाला ही बॉबिन केसमध्ये कशी टाकायची आणि ती खाली कशी लावायची हे पण सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर हे बघा या पद्धतीने बॉबिन आपल्याला टाकून द्यायची आहे. त्यानंतर हे बघा इथे दोऱ्यासाठी जागा असते, हे बघा त्यात ह्या पद्धतीने दोरा टाकायचा आणि त्यानंतर तो आपल्याला ह्या पद्धतीने असं खाली खेचून घ्यायचा आहे. तर हे बघा हा ओढला का इझिली निघतोय, खूप इझिली पण नाही निघला पाहिजे आणि खूप टाईट पण नाही गेला पाहिजे. तर चेक करायचं, हे बघा ह्या पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही बॉबिन केस पकडाल त्यावेळेस तो लगेच दोरा खाली म्हणजे आपल्याला लगेच निघत नाहीये, याचा अर्थ की आपली ही बॉबिन केसमध्ये दोरा व्यवस्थित आहे. जर का तुम्ही असं पकडलंय आणि दोरा खूप पटपट बाहेर येत असेल तर हे बघा इथे छोटा स्क्रू दिलेला आहे, तो आपल्याला थोडासा टाईट करायचा आहे. आणि जर का दोरा आहे बघा ह्या पद्धतीने इझिली निघत नसेल तर मग तो थोडासा लूज करायचा आहे. ठीक आहे, तेवढं लक्षात राहू द्यायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे की तुमचं हे लूज आहे, खूप लूज पण नको आणि खूप टाईट पण नको, थोडं मीडियम पाहिजे नाही. ठीक आहे, आता ही बॉबिन केस आपल्याला मशीनमध्ये टाकून घ्यायची. तर हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला ओढून त्यात असं बोट टाकायचं आहे आणि हे बघा हे जे ओपन पार्ट आहे ना ह्याच डायरेक्शनला आपल्याला ती पकडायचं आहे. आता ही बॉबिन लावताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी सुई आहे आपली मशीनची ती वरती पाहिजे. जर का ती मशीनची खाली सुई ह्या पद्धतीने खाली असेल तर तुमची बॉबिन नीट बसणारच नाही. त्यामुळे आधी बॉबिन केस बसवण्याच्या आधी चेक करायचं की सुई कुठे आहे, ती ह्या पद्धतीने तुमची वरती काढून घ्यायची आहे. आणि मग हे बघा हे बघा बॉबिन केस आपल्याला अडकवायची असते. तर हे बघा बरोबर त्या खाचामध्ये फिरून असे टाकले की तुमच्या लक्षात येईल आणि मग जे आपण खेचलेलं होतं तर सोडून द्यायचं. तर हे बघा व्यवस्थित आपली बॉबिन बसलेली आहे. ठीक आहे, तर याची पण थोडी प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित बसवता येईल. आता बॉबिन केस झाल्यानंतर आपल्याला दोरा होऊन घ्यायचा आहे. तर हे बघा इथे दोन होल आहे, तुम्ही कुठल्या पण यातून टाकू शकता. आता मशीन मशीननुसार हे चेंज पण होत असतं, पण मी तुम्हाला सांगते. तर हे बघा मी वरच्या होलमधून टाकत आहे. त्यानंतर हे जे मशीनची सेटिंग असते ना, तर हे बघा हे जे चाक आहे ना त्यामध्ये आपल्याला दोरा अडकवायचा असतो. तर हे बघा मी ह्या पद्धतीने असा पकडते आणि बरोबर इथून असा टाकून हा असा हे बघा असा आवाजच येतो खटकन. आणि मग हे बघा बरोबर ही जी स्प्रिंग आहे तिथून आपल्याला ओढून घ्यायचा आहे. तर ओढल्यानंतर तो बरोबर त्यात अडकला जातो. ठीक आहे, हे बघा तुमच्या लक्षात येईल तो ओढला तर बरोबर यात अडकला गेला आहे आणि ही बरोबर तो जी आपली रिंग होती मी सांगितलं त्यामध्ये पण गेलेला आहे. ही एकदम सोपी पद्धत आहे. बऱ्याचदा काही जण त्यात टाकतात, परत ह्या स्प्रिंग मधून काढतात, परत यात अडकवतात, परत तो बाहेर काढतात. तर यापेक्षा इझिली इथे आणून ते ओढलं की त्यात तो ऑटोमॅटिकली अडकला जातो. त्यानंतर हे बघा तो दोरा आपल्याला असा आतल्या साईडने घ्यायचा आहे. टाकल्यानंतर हे बघा ह्या होलमधून आपल्याला दोरा टाकून घ्यायचा आहे. हे बघा त्यानंतर यात अडकवायचा आहे.
आणि फायनली आता आपल्याला तो सुईमध्ये ओवून घ्यायचा आहे. तर मशीननुसार सुईचं होल वेगवेगळं असतं. तर आता हे बघा ह्या मशीनचं इकडच्या साईडने आहे, फुल शटरचे आहे त्यामुळे, ठीक आहे. हे बघा जर का हाफ शटरची असेल तर ती डायरेक्शन वेगळी असू शकते, तर ज्यानुसार तुमचं जसं मशीन असेल त्यानुसार तुम्ही सुद्धा तो दोरा ओवायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला जी खालच्या साईडला आपण बॉबिन केस लावली आहे त्याचा दोरा वरती काढायचा आहे. तर हे बघा हा दोरा असा पकडायचा आहे आणि हे जे मशीनचं चाक आहे ते आपल्याला आपल्याकडे म्हणजे मशीन चालू करताना जसं फिरवतो तसं फिरून घ्यायचं आहे. तर ते फिरवल्यावर आपली सुई हे बघा मध्ये जाते आणि हे बघा बरोबर त्या दोराबरोबर आपला जी खालची बॉबिन केसचा दोरा होता ना तो वरती आलेला आहे. हे बघा इथे लक्षात येईल, हा वरचा आहे आणि हा जो खालनं आलेला आहे तो आपल्या खालचा बॉबिन केसचा आहे. ठीक आहे, तर हे बघा ह्या पद्धतीने आता आपण दोरा ओवून घेतलेला आहे आणि खालचे बॉबिन केस पण लावून घेतली आहे, त्याचबरोबर तो दोरा वरती काढलेला आहे. तर आता हे फायनली आपलं मशीन रेडी झालेलं आहे टीप मारण्यासाठी. ठीक आहे, तर आता कशी शिलाई टाकायची ते मी तुम्हाला सांगते. तर हे बघा मी इथे हा रफ कपडा घेतलेला आहे. तर मी जसं मगाशी तुम्हाला सांगितलं आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हे चाक फिरवायचं आहे. तर सगळ्यात आधी हे बघा हे जे फूट आहे ना ते आपल्याला खाली म्हणजे बघा असं बंद असेल तर ते वरती करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जे काही शिवायचं आहे तो कपडा टाकायचा आहे आणि तो हे बघा ह्या पद्धतीने खाली करायचं, म्हणजे हे फूट जे आहे ते आपलं खाली त्या कपड्याला टच झालेलं आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला हे बघा ते चाक फिरवायचं आहे आणि ते जसं फिरेल सेम मी आधीच सांगितलं आत्ताच त्याच पद्धतीने आपलं फूट सुद्धा आपल्याला पायाला जाणवतं की ते कुठल्या डायरेक्शनने फिरतंय. तर सेम त्याच डायरेक्शनने फिरवत फिरवत हे बघा हळूहळू हळूहळू आपल्याला मशीन चालू करायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता ही आपली शिलाई व्यवस्थित येत आहे. हे बघा खालचा दोरा पण आपला व्यवस्थित आलेला आहे शिलाईचा आणि जो वरचा दोरा आहे तो सुद्धा. याचाच अर्थ आपला जो वरचा दोरा आहे तो आपण व्यवस्थित ओवलेला आहे आणि आपली बॉबिन सुद्धा एकदम परफेक्ट भरलेली आहे आपण, त्यामुळे ती सुद्धा हे बघा शिलाई व्यवस्थित आलेली. जर बॉबिन व्यवस्थित भरलेली नसेल तर तुमची ही जी काही शिलाई आपण मारलेली आहे ती प्रॉपर येत नाही, म्हणजे ती कुठेतरी लूज होणार किंवा कपडा गोळा होणार. तर तुम्ही इथे बघू शकता आपला कपडा सुद्धा गोळा होत नाही. हे बघा मी पुन्हा दाखवते. हे बघा ह्या पद्धतीने इझिली आपली टीप आलेली आहे. आपल्याला काही तो कपडा इथे कुठेही काहीही गोळा झालेला नाहीये. याचाच अर्थ आपली बॉबिन केस व्यवस्थित आहे, बॉबिन केसची सेटिंग पण ठीक आहे. आपण बॉबिन केस मधला जो बॉबिन आहे त्याचा दोरा पण टाइटली व्यवस्थित लावलेला आहे, त्यामुळे ही टीप आपली व्यवस्थित आली. जर का सपोज तुमची ही शिलाई व्यवस्थित येत नाही नसेल तर याचा अर्थ तुम्ही एकतर व्यवस्थित वरचा दोरा ओवलेला नसेल किंवा बॉबिन तुमची लूज असेल. ठीक आहे, तर आता हे कसं ओळखणार तुम्ही? सपोज आता जर का तुमची वरची शिलाई लूज येत असेल तुमच्या लक्षात येईल. आणि नवीन नवीन तर तुम्ही बॉबिन केसचा आणि वरचा दोरा हा वेगवेगळा यूज करायचा आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कुठे प्रॉब्लेम येतोय. तर हे बघा, सपोज आता तुमची वरची साईडची शिलाई व्यवस्थित येत नसेल, ती लूज येत असेल, तर अशा वेळेस काय करायचं आहे, वरचा जर का शिलाई नीट नसेल तर लक्षात राहू द्यायचं आपला खालचं बॉबिन व्यवस्थित लागलेलं नसेल किंवा तो दोरा बॉबिनचा लूज असेल, ठीक आहे, किंवा ते टाईटली ओढलं जात असेल, हा मेन पॉइंट फर्स्ट. त्यानंतर जर का सपोज तुमचं खालच्या साईडचा टीप लूज येत असेल तर याचा अर्थ तुम्ही जी हा वरच्या साईडने जो दोरा ओवलेला आहे तो व्यवस्थित ओवलेला नाही, कुठेतरी इथे व्यवस्थित अडकला गेलेला नसेल किंवा इथे खालून कुठेतरी अडकत असेल, ठीक आहे. तर तुम्ही चेक करायचं आधी तुमची शिलाई वरची व्यवस्थित येत नाही की खालची, म्हणजे अपोजिट लक्षात ठेवायचं. सपोज जर का वरची नीट नसेल तर खाली काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि जर खाली नीट नसेल तर वरती काहीतरी प्रॉब्लेम आहे, ठीक आहे. तर मी आज तुम्हाला एवढी बेसिक माहिती सांगितलेली आहे. जर तुम्ही नवीन शिकत असाल तर मशीन कशी चालवायची, दोरा कसा ओवायचा, बॉबिन कशी भरायची, त्याचबरोबर बॉबिन केस कशी लावायची आणि मशीन कशी चालवायची हे सुद्धा मी ज्या पद्धतीने सांगितले ते चाक फिरून, तर तुम्हाला लगेच एकाच ह्याच्यात लक्षात येणार नाही, तर तुम्हाला त्याला थोडीशी प्रॅक्टिसची गरज आहे, तर तुम्ही आधी प्रॅक्टिस करायची आहे. आणि मी ज्या पद्धतीने सांगितलं आहे की नवीन शिकताय तर लगेच दोरा वगैरे ओवून बॉबिन केस भरून प्रॅक्टिस करायची गरज नाहीये. तर सगळ्यात आधी तुम्ही रिकामी मशीन चालवून बघायची आहे, ती उलटी फिरणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे. आणि ज्या वेळेस तुम्हाला कॉन्फिडन्स येतोय की तुमचा आता व्यवस्थित मशीन तुम्हाला रिकामी चालवता येते, त्याच वेळेस तुम्ही दोरा ओवायचा आहे आणि मग आपल्या रफ कपड्यावर थोडंसं शिलाई मारायची आहे आणि प्रॅक्टिस करायची आहे की तू तुमची जी टीप आहे ती सरळ आली पाहिजे. आणि ज्या वेळेस तुमची टीप वगैरे सरळ येईल त्याच वेळेस तुम्ही तुमचा ब्लाऊज पीस शिवायला सुरुवात करायची आहे, ठीक.
तर बघा मग फायनली मी तुम्हाला मशीन कसं चालवायचं हे सांगितलेलं आहे. मी माझ्या परीने जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सावकाश सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मध्ये मध्ये काय काय चुका होऊ शकतात, कुठल्या गोष्टींची काळजी वगैरे घ्यायची, तर हे सुद्धा अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. सो तुम्ही काय करा की त्या पद्धतीने करून बघा आणि जर त्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी नेक्स्ट क्लासेसच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुमचे डाऊट्स क्लिअर करेल, जेणेकरून आपल्याला पुढे जायला सोपं होईल. कारण काय होईल की एखादी गोष्ट जर राहिली तर राहिली तर राहून जाते आणि आपण असंच पुढे गेलो तर मग त्या गोष्टीचा आपल्याला पुढे प्रॉब्लेम येऊ शकतो. सो तसं होऊ नये त्यासाठी तुम्ही काय तुम्हाला समजतंय किंवा कुठलं समजत नाही लगेच कमेंट करून सांगा आणि समजलं तरी सांगा, म्हणजे मला पण बरं वाटेल की मी जे शिकवते तर ते तुम्हाला समजतंय असं, ठीक आहे. सो चला मग आता आपला आजचा महत्त्वाचा असा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा छानसा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.